नमस्कार, शुभप्रभात. बघू शकता मित्रांनो, पंधरा ते वीस दिवसाखाली आपल्या इथे नांदेडचे भरत पवार डॉक्टर साहेब, जे की रिचल निसर्ग उपचार
हॅलो.
कॅम्पिंग व कायराथेरपीचे जे आयुर्वेदिक पद्धतीचे डॉक्टर साहेब आहेत, ते आज पेठशिवणीला आले होते.
हां, सुनील नाही तिथे बसलो.
आणि आमच्या गावातील दुसऱ्या टर्मला आल्यामुळे पंचवीस तीस पेशंट आले होते.
आता ते आलंच नाही की आलो म्हणून गेलंय.
आणि त्याच्यात आमच्या पेठशिवणी गावचे गोविंदराव धोंडीरामजी वाडेवाले माली पाटील हे पण आज ट्रीटमेंट घ्यायला आले होते.
त्यांना फोन करून बोलिलं होतं. महाराज महाराज कुठे गेले, बाहेर गेले की कुठे गेले ते?
मग त्याची हाईट मोपली, वजन मोपलं, कॅल्शियम वगैरे मोपून चेक केलं.
आपाला काय ते अर्जंट आहे ना. आपा यालो म्हणून ते गेले, ते आलोच नाही.
आणि मग एक त्याची शिर थोडी दबलेली होती, तर त्याने ट्रीटमेंट चालू केलं. पहिलं डोसकं वगैरे दाबलं, नंतर मानाला हे करून झटका देऊन, मानाचा झटका देऊन आपल्या पाठीपस्तोर कमरेपर्यंत जे फासोळ्या असतात त्या मोकळ्या केल्या, माळ मान दोन्हीकडं मोडलेली आणि नंतर उबडं झोपी घालून तिला आपल्या खोबऱ्याचं तेल पाठीवर ओतलं.
भैयाच्या शाळेतून फोन आलता म्हणा. गोविंद सरचा आलता आता मला. ते तुलाच लावला गोविंदच्या याच्यावर लावला, तेवढ्या तुलाच आला. पोरं शा शाळेत आलं नाही, फक्त पाचच पोरं इथं, बाकी कुठं पोवाय बिवाय गेलेत म्हणून कळालं मला त्यांना. ते म्हणले आर्यनला बघा म्हणून घरी आहे का विचार.
आणि नंतर त्यांनी ते जे कॅम्पिंग पद्धतीचे उपचार आहे नैसर्गिक, जे ऋषीमुनीच्या काळात चालत होतं पूर्वी जंगलामध्ये वगैरे, ते सुरुवात केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
बरं. हम्म. आता कोणा संग ये?
आणि त्याच्यात तेल टाकल्यावर, तेल ह्याच्यामुळं टाकलं की पोळू नये.
ये म्हणा, भूक लागली आहे काय सकाळी इथं. आता ते काय ते त्याला अर्जंट आल्यामुळे कंपनीत गेले वाटायला.
नंतर तेच एक लिक्विड असते जे जाळ धरायचं वाडूळ, ते लिक्विडनं एक टेंबा चालू करून जे काचाच्या छोट्या मोठ्या भरण्या होत्या त्याच्यामध्ये पकडून ते पाठीवर लावले होते.
काय हो? काय औषध नाही, औषध न्यायचे भैया.
आणि लावल्यानंतर त्याने छोटी मोठी छोटी मोठी लावल्यावर नंतर ते जे काय शिरेचा प्रॉब्लेम होता ते ते वेगवेगळ्या पद्धतीत लावलं साहेबाने.
वर ये की मी डायरेक्ट येऊन बसलो रे, काका नाही सगळ्याला. महाराज येतो काय, मला भूक लागली आहे.
आणि नंतर लावणं झाल्यावर नंतर हळूहळू जे जे भरण्या होत्या त्या हळूहळू काढून घेतल्या.
हॅलो. सध्याला काय म्हणता सांगा. फोन लावतो, बोबला सांगतो कोणते औषध आहे.
आणि नंतर त्याला एक साईडला एक साईड हळूनं उठायला सांगितलं.
लावा.
आणि उठल्यानंतर पाठीवरती जे कॅम्पिंग झाल्यानंतर कायरा थेरपी सुरुवात केली. तुम्ही बघू शकता आज पंचवीस तीस पेशंटाने पेठशिवणीच्या हनुमान मंदिरामध्ये रिचल नैसर्गिक उपचार कॅम्पिंग व कायरा थेरपीचा
हॅलो. अं, इथं आपा बी नाही, महाराज बी नाही, ते आले नाही.
आज शिबिरानिमित्त उपचार करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे.